हार्ट ब्रेक झालं त्याचं.
रेश्मा.
Male female.
सगळं सांगत होतो तुला.
<laughs>
मग तू
पाटील मॅडम.
दोन चान्स गेले आता.
Last chance.
अरे मग हार्ट ब्रेक कोणाचं? दोघींच झालंय, पाटील मॅडम आणि रेश्मा.
मूर्ख माणसं, हार्टब्रेक कुणाचं झालंय?
अरे बापरे.
मला माहिती आता कळलं. हा रेश्मा.
अभिजित आहे, अभिजित. झालं, 3 पॉईंट, 3 पॉईंट, 3 पॉईंट.
नाही, एक एक पॉईंट.
ठीक आहे, एक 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 पॉईंट.
दोघांवर एक एक.
नुसती
बसून असते. कोण बसून असत?
नुसतं बसून. हा हा
एक चान्स गेलाय, दुसरा चान्स घालू घालू.
घालू का?
घालू.
नितीन पवार सर.
सांगू का? अंकिता मॅडम.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम साताऱ्यात 10वी अच्या सेटवर आली आहे खूप छानसा गेम घेऊन आणि माझ्यासोबत दोन टीम आहेत. पहिल्याच सगळे तुम्ही कसे आहात?
खूप मस्त.
हेच ऐकायचं होतं. आणि मी एक दमशराज गेम घेऊन आली आहे ज्यात तुमचे कॅरेक्टर नेम्स आहेत. तुम्ही दोन टीम आहात. मी एक एक चिट देईल प्रत्येकाला, त्याने त्यांच्या टीमला ते कॅरेक्टरची ॲक्टिंग करून दाखवायची. बोलायचं नाही, डोळ्यांनी ते कॅरेक्टर दर्शवायचं पण नाही, ॲक्टिंग करून दाखवायची. आणि जर टीमने ते ओळखलं तर त्याला एक पॉईंट मिळणार. तर कोण जिंकतं आता तुमच्या दोन्ही टीममध्ये हे आपण बघूयात. तर सुरुवात करूयात. पहिले कोण येणार कोणत्या टीममधनं? ओके.
ज्योती.
ओ, <laughs> ती एवढी झोपते का सेटवर?
फेमस आहे ती झोपण्यासाठी.
अच्छा, ती सीन मध्ये पण झोपत असते?
हो.
वा, आता तुमचे
जाऊ.
<laughs> बघितलं, पहिलेच चिटिंग.
नाही नाही नाही.
ठीक आहे. ओके, सुरुवात.
कुरकुटे. कुरकुटे सर.
कांबळे.
कांबळे.
ओ
वन चान्स.
वा.
वन चान्स हवा ना की कसं?
नाही, किती पण घेऊ शकतो.
किती पण? टायमिंग वगैरे असणार?
तीन चान्स मिळणार.
ओके.
तीन चान्स मध्ये हा.
नाही, तीन चान्स ना?
येस. पण कांबळे सरांची हीच ऍक्टिंग का केलीस?
कारण ते सारखं संभाषण देत राहते ना, त्यामुळं.
हो, बरोबर आहे.
पण ते ऑफस्क्रीन पण असेच असतात?
नाही, तसे सगळे
नाही, बिलकुल नाही.
सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहतात.
वा, खूप छान. आता परत तुम्ही.
जा विकास.
अरे अरे अरे.
थांब, मी तिकडे वाईट बघायला जाऊ का?
नाही नाही नाही, मी आहे ना.
विकास.
एक.
तीन चान्सेस होता.
हा, तीन चान्स.
एक चान्स गेला.
एक गेला.
बोला जास्त, एवढं पण वेळ नाही तुमच्याकडे.
हो, तीन चान्स आहेत, टायमिंग थोडी आहे.
उत्तर कोणी सांगणार नाही जोपर्यंत मी नाही सांगणार तोपर्यंत.
अभिजित.
दोन चान्स गेले.
ठीक आहे.
एक शेवटचा. ओळखा ओळखा ओळखा.
असं थोडी आहे.
सांगा.
तुला काय वाटतं केवढा कोण असेल? नाही, चान्स जाईल.
चान्स आहे.
चान्स.
ओळखा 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 पाहू.
त्याची एक सवय सांग.
नाही.
नाही, बोलू नाही शकत.
दुसरं काहीतरी कर, ते ऍक्शन सोडून.
काही नाही. नाही, हा, नाही सांगायची.
सांगू शकतो.
काय?
न बोलता.
हा, न बोलता जे पण काय
थांबा. मला माहितीये, जर शरीराशी सांगितलं काय करणार आणि त्यावेळी तो लगेच ओळखेल.
ओके, चालेल. ते नाही, आता हे लोक
अजिबात ऍक्टिंग करायची ते.
आपला सत्या.
ओके, थांब. आता ते जे नाव आहे ते तुमच्यातलं कोणाला तरी माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. तर एकाने ती ऍक्टिंग करून दाखवा, यांनी ओळखलं तर पाहूया परत. कोण करतंय? अरे, ओम्याने आत्ताच केली.
कर कर कर.
कर ना.
नाही, तू कर.
माणसा.
अरे तुला
चल.
ठीक आहे.
डीओपी.
ऍक्टर आहे तो.
अच्छा, हार्ट ब्रेक झाले त्याचा.
रेश्मा.
Male female?
सगळं सांगत होतो तुला. मग तू
पाटील मॅडम.
दोन चान्स गेले आता.
लास्ट चान्स.
अरे मग हार्ट ब्रेक कोणाचं? दोघींच झालंय, पाटील मॅडम आणि रेश्मा.
मूर्ख माणसं, हार्टब्रेक कुणाचं झालंय?
अरे बापरे.
सगळ्यात पहिलं झालंय आता, एवढं मी सांगतो, सगळ्यात पहिलं त्यांचं झालंय, सगळ्यात पहिलं.
ते अरे आठवा.
प्रदीप दादा. मगाशी ओळखायला पाहिजे होतं, यांनी केलेलं केसांचं असं. मला अमित वाटलं पहिल्यांदा, कारण अरे ते
पॉइंट.
आता मी जाणार आहे.
ओके.
ऍक्टिंग बरोबर होती माझी. आता मी घेतलीस ना तू?
आता कोण जाणार आहे? तू जा.
नाही नाही, ही त्यांचे.
ठीक आहे, 1-1 पॉईंट नाही त्यांचं किती?
ही त्यांचे.
त्यांचे एक, आपले.
हा, जा.
0.
नाही.
नाही.
आपले.
त्यांचे दोन, आमचे.
Equal equal equal.
Equal equal.
आता
Yes, 0 आणि 1 आहे.
ओके, ठीक आहे, डन. दाखव मला.
अरे भाय, बघ.
हा, ठीक आहे. हे तुला अवघड नाही जमणार आहे. अरे खूप अवघड आहे ब.
अवघड आहे माझ्यासाठी. हा.
असं नाही, ऍक्टिंग करायची ज्याची आहे त्याची.
ही केवढा नाही.
थांब थांब.
एक चान्स गेला.
एक गेला.
सागर.
थांब थांब, तू थांब ना.
हा, दोन गेले, दोन गेले.
सागर म्हणला, दोन गेले, आता लास्ट आहे.
आम्ही आमचं बोलू शकतो कानात एकमेकांच्या?
नाही, असं कसं काय?
डिस्कस करू शकतो की आमच्यात? मला माहिती, आता कळलं. हा, रेश्मा.
अभिजित आहे, अभिजित. झालं, 3 पॉईंट, 3 पॉईंट, 3 पॉईंट.
नाही, एक एक पॉईंट.
ठीक आहे, एक एक
दोघांवर एक एक.
अरे भाऊ, मला कळलेलं.
एक एक पॉईंट.
अरे यार.
हे म्हणते मी सांगतो तुम्ही.
हा. आता.
अरे.
ठीक आहे.
हा, सगळ्यांना दिसलं पाहिजे.
मधुकर.
ओ.
काय केलं?
वा, किती लगेच.
ती पण ऍक्टिंग नाहीये ना मॅम.
का मग ही थोडी ऍक्टिंग होती.
मग ती-
असं हे काय? मग हे काय? हे पण हेच आहे. अरे मग हे पण असं एकत्र आहे ना, संपलं ना.
माझी मैत्री कोणाबर आहे?
भांडू नका, ठीक आहे.
आता मी जाऊ का?
आमचे दोन आणि त्यांचा एक.
हा.
नीट कर ऍक्टिंग वाईज माणसासारखी.
दाखव इकडं. सगळ्यात सोपी ऍक्टिंग, सगळ्यात सोपी.
ऍक्टिंग करायची.
ऍक्टिंग कर.
मी किरण, किरण.
ठीक आहे.
त्याला फाव त्याला फावड्या का बोलतात?
हा.
दात पुढे आहेत म्हणून.
ए, अरे कुठे आहे, काय आहे?
डेमो, डेमो तिकडे डेमो.
आहे ना मॅम?
डबल कुठं?
नाही नाही, डबल तुझं झालंय ना. नाही, आता कोण राहिलंय? कोण राहिलंय? तो राहिलाय.
चार चार आहेत का?
नाही, पाच पाच आहे.
ओके, ठीक येऊ शकतो.
हा, मग एक डबल.
हा, एक डबल येणार.
अय्यो.
आता मज्जा.
हा, चला.
तुम्ही त्याला हे नाही करायचं, तुझं तू कर, चल.
ओके.
बघ.
बोलायचं नाही.
फक्त ऍक्टिंग करायची.
तू काय नको करू, फक्त त्याची एखादी हॅबिट किंवा काहीतरी सांग.
दाखवायची आम्हाला.
फक्त
मज्जा नाही.
नाहीतर मग मी आहे सज्ज.
मज्जा दाखवायची. चला, संपला विषय.
गेम.
मॅम, पण सगळे कॅरेक्टर आहेत ना याच्यात म्हणजे टीम मधलं?
तुमच्या पूर्ण टीम मधलं कोणीही असू.
म्हणजे ते कोणती पण टेक्निकल टीम वगैरे कोणी पण?
हा, समजा सगळेच सगळीच टीम.
कुठली पण असेल. मॅडम, ती तुम्हाला सगळं विचारून घेणार.
डायरेक्ट टीम मधनं असेल. एक मिनिट, सगळ्या टीम तुमच्या सेटवर जितके जण असतात ना, मोस्टली तेवढेच, आणि ते तुमच्या सिरीजच्या खूप जवळचे असतात तेच, बाकी कोणी बाहेरचं नाही.
ओके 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 मला वाटलं की फक्त कॅरेक्टर. ठीक आहे. नितीन पवार सर.
त्याने ऍक्टिंग खूप भारी केली मॅम, त्याने भारी केली.
चला, टाळ्या त्याच्यासाठी.
हो, खूप.
चला आता तुम्ही.
ठीक आहे, जावा.
काय करतो जातोय? कटक्या.
कटके नीट कर.
हा, जाऊ दे जाऊ दे सगळ्यांनी.
म्हणजे किती?
तुमचे दोन आहेत, म्हणजे तीन तुमचे बरोबर आहेत, त्यांचे दोन बरोबर आहेत.
इकडे इकडे दाखव, इकडे दाखव.
असं असं.
काय? नाही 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 नाही, खुणावलं नाही, खुणावलं नाही, खुणावलं नाही.
चीटिंग नाही करायची.
खुणावलं नाही.
ठीक आहे, मी दुसरी चिठ्ठी देते.
बरं, अरे नाही खुणावलं.
दुसरी चिठ्ठी
हा, दुसरी द्या. मी कशाला खुणू?
इकडे राहा असा.
मग असं कर की, मग प्रत्येकाला डोळा.
अरे भांडायचं नाही, नाही सांगायचं नाही. थांब, एकच एकच एकच.
तू हे बघायचंय, तू बघितलं का बाबा? तुला बघायचंय का?
बघितलं ना.
भांडू नका.
काय?
मी किती पण वेळ घेऊ शकतो ना तसं?
निवांत घे, अर्धा तासभर.
नाही, नाही.
ठीक आहे,
तीन chance.
तीन चान्स आहेत ना असं पण.
ठीक आहे, तीन चान्स आहेत, तीन चान्स होते.
ऍक्टिंग मला काही
आठव, ती व्यक्ती काय
सेटवर कसं असतं ते माणूस किंवा ती व्यक्ती कशी असते?
आई शपथ, मला काय ओळखलं.
दुसरं काय ते दाखव कटक्या.
हे नाही बरोबर.
विकास.
कोणतरी म्हातारा दिसत.
नाही नाही नाही.
नाव सांगितलं की त्याने.
बरोबर आहे, ओके.
आता शांत शांत नसतोय म्हणून मी असं
अरे बावळट, सगळ्यांना बांधताना दावलं.
बांधताना कसं जाऊ?
ठीक आहे.
शेवटी मी जाणार.
मी
संपला विषय.
आता
किती झालं आता?
मी प्लीज.
चार झाले आता.
तू जाणार आहे?
तीन तीन झाले आता मॅम परत.
ऍक्टिंग करून दाखवायची हा?
केवढा?
ओ
झालं.
म्हणजे ही काय ऍक्टिंग होती? थांब थांब थांब, ऍक्टिंग करून दाखव पूर्ण तिथे.
ती मला लगेच ओळखलं.
दोघांचा एक सीन होता तिथे झाडावर.
ओके.
मी त्याला प्रपोज करतो की
जा, जा, जा.
हा.
सून बनवणार का तू?
सिम्पल.
चालेल.
ठीक आहे, आमचे झाले आता चार आणि त्यांचे झाले तीन.
ठीक आहे. नाही, चार चार, त्यांनी पण सगळे एकच नाही ओळखलं. हा, तुमचे आता.
असं थोडी, आता अजून त्यांची डाय न्यायची आमची थोडी झाली आहे.
Yes.
4 आणि 3 बरोबर.
आमचे चार, त्यांचे तीन. ठीक आहे, जा.
शेवटचे आता.
वाडेवाले सर.
एक चान्स गेला.
थांब हे. वेगळं काहीतरी कर अजून.
केसाचं बिसाचं करू नको. जर if female असेल ना तर ते मेलच वाटेल.
नाही ते ना.
दुसरं काहीतरी दाखव.
दुसरं काय करतो ते माणूस? अजून वेगळं काहीतरी कर.
ऐक, जर फिमेल असेल तर ऍक्टिंग करून दाखव की फिमेल आहे. फिमेल काय करतात, मेकअप वेकअप करून दाखव. मेल आहे, ओके.
अरे असं थोडी फिमेल आहे की नाही?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
मग तुम्ही सगळ्यांची नाव घ्याल हाय का?
ओके ओके, नाही, तीन चान्स आहेत आपल्याकडे, फक्त तीन.
तसं नाहीच आहे. तुला पण माहिती आहे चिटिंग आहे असं नाही.
चला.
नीट नीट कर हे. वेगळं काहीतरी कर.
की फिमेल नाही, सोडा, मेल.
असं नाही, ऍक्टिंग करून दाखवायची.
ती व्यक्ती काय करते सेटवर?
नुसती
बसून असते. कोण बसून असत?
नुसतं बसून. हा हा
एक चान्स गेलाय, दुसरा चान्स घालू घालू.
घालू का?
घालू.
नितीन पवार सर.
आता मी दोघांना, दोन्ही टीमला एक शेवटचा शेवटचा चान्स देणार. मी त्यांच्या कानात एक एक नाव सांगणार, ते करून दाखवायचं.
ठीक आहे.
पहिले कोण येणार?
हा, ठीक आहे.
तीच डबल.
नाही.
ठीक आहे, मग मी येतो.
हा.
एवढं काय त्याला. हा, ये.
आता हे बघ, ऍक्टिंग.
ऍक्टिंग करायची.
मग मी
ए, असं ऍक्टिंग ऍक्टिंग ऍक्टिंग. हा, चालेल.
ती ऍक्टिंग, हे असली ऍक्टिंग नाही करत ते कधी.
हा, थांब.
तुम्ही काय केलं? तुम्ही दुसरं
ए, चुप बसा.
नितीन वाढवले सर.
हो.
संपलं.
चला, आता तुमचे.
जिंकलो नाही मला.
जिंकलो म्हणजे हा आत्ताचा डाय हे जिंकलो.
नाही.
त्याच झालं की आता.
नाही, तू येऊन गेला.
कटके गेला की डबल.
शेवटच्या धरायला ह्यो येणार, ही येणार.
कोण? हा.
इकडे नीलम दी, चल.
थोडं लांब आहे.
बरं बाबा, चला मॅमकडे घेऊन चला.
नाही नाही, इकडे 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 इकडे.
Don't worry.
एकदम हळू कोणाला.
अरे भाई भाई, क्या बात है, क्या बात.
शांत बसा.
चला.
तीन चान्स आहेत आपल्याला.
नाही, असं असं वगैरे नाही.
कसं कसं?
असं असं वगैरे काही नाही. हा, ऍक्टिंग करा.
ऍक्टिंग करू शकते ना मी? ऍक्टिंग मध्ये काय काय करतात?
हा.
आयुष्यपट.
सांगू का? अंकिता मॅडम.
हा, टाय टाय टाय. मजा आली हा गेम खेळून?
नाही नाही, आपण एक
एक राऊंड घ्या.
अच्छा, चालेल चालेल चालेल. आता एक राऊंड.
ओ मॅडम.
यांना एक सांगते आणि त्यांना पण एक सांगते. परत या. नाही, तुमच्यातलं या एक एक. हा, तिकडे.
ओमला जाऊ दे, नाही, ओमला जाऊ दे.
तू नको.
अरे नको, ओमला जाऊ दे.
नाही तर मी बाहेर काढेन.
इकडे बघा रे, त्यांना परत आपल्याला cheating.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल हा.
चला.
ओम बाणस्कर. All the best.
बरं.
ओम्या, जास्त कर, बराच वेळ करत राहा.
जास्त वेळ नाही हा. हो, आता तुमच्यातलं.
आता लावा आता. थांबा थांबा, इकडे बागा लांब आहे. आपण तिकडे जायला.
नाही नाही, बस.
नाही नाही. नको नको नको, कारण लगेच होणार.
हा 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 हा.
ते पण कळ.
ओके विके ना. कोण? हा, बरं.
हे लास्ट आहे.
तुझ्या दीदी.
बरोबर. मजा आली, मजा आली, मजा आली.
नाही नाही, अजून एक, अजून एक,
ठीक आहे, ठीक आहे, थांबा. तुम्ही तुमचं ठरवा कोण द्यायचं आणि तुम्ही तुमचं ठरवा.
ठीक आहे, आणि आता आता काय असेल माहितीये का,
शेवटचं.
नाही नाही,
आपल्या ऑल टीम मधलं कोणी सुद्धा घेऊ शकतो एकदम.
हा हा, चालेल. तुम्हीच ठरवा, फक्त मला सांगायचं. तुम्ही ठरवा, मला सांगायचं आणि ऍक्टिंग करायची.
एकदम कोणापासून सुद्धा ते सांगा त्यांना.
हा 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 हा, चला. मुलं खूप जास्त डिस्कशन करतायत आणि इतकं नाही करायचंय केवढा. लवकर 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 रेश्मा, लवकर लवकर लवकर.
Okay, done. Okay okay okay.
हो हो, तुमच्यातले एकाने कर.
ऍक्टिंग कर रे माणसाची.
नाही, तिकड नाही. हा, एक मिनिट, मला सांगा, मी सांगेन.
चला, आमचं टर्न आहे मॅम.
लवकर. थांबा थांबा थांबा, कोण
हा थांब,
मी
पहिले येणार आहे?
ती
सांगणार आहे.
हा, कोण पहिले देणार आहे?
देऊ दे, ती देऊ दे. ती ती देणार आहे ती, थांब.
मी सांगू? बरं, सांगा सांगा, द्या द्या द्या.
हा ती द्या. हा, ए, थांब थांब.
येस.
ठीक आहे.
ठीक आहे, बघ बघ
हा बघ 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 काय.
बघ नाही, बघा.
हा, ए अरे, त्यांच्या टीम मधल्यांना
बघा बघा बघा, ठीक आहे.
थांबा थांबा, चेहरा बघू द्या आधी.
बघू द्या. हा हा, असं नाही.
हम्म? काय हे काय?
बोलतोय.
बरं ठीक आहे, बघा
Acting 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 सांगायचं नाही.
okay.
हे काय आहे?
असं नाही.
हे ऍक्टिंग नाही, सांगणं आलं.
ते कसे वागतात, ते कसे वागतात.
अरे मॅडम लिपसिंग झालेच की.
बोल, अरे तू करतोय?
अविनाश दादा.
हा झालं.
येस.
थांब ना. अरे बाय.
ठीक आहे, चला आता हा शेवटचा, याच्यानंतर एक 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 नाही.
आयुष्यात सोपं आहे अरे.
थांब, काहीच बोलू नका.
हे बघ, ऍक्टिंग ऍक्टिंग. तू
हा, ऍक्टिंग.
मग मी केलं.
म्हण बोल ऍक्टिंग.
एकच सांगू, कारण की ती व्यक्ती आता सेटवरती नाहीये.
हा
मी तुम्हाला सांगते, एक मिनिट थांबा, तुम्हाला सांगते ती सेटवरती नाही म्हणून ओळखणं अवघड जाईल त्यांना.
ओके, चालेल, ठीक आहे.
झालं.
जुनी व्यक्ती आहे, आता व्यक्ती भरपूर नाही सेटवरती, सो ते ओळखण्यासाठी अवघडच आहे.
बरं ठीक आहे, या पुढे नाही सांगायचं.
फक्त इमॅजिन करते व्यक्ती काय करायची.
पटपट पटपट, किती वेळ?
हा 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 हा, थांब थांब, मग जाऊ जाऊ जाऊ, लोक
हम्म. एकच घालव, एक घालवतो.
एक घालव, एक घालव.
घालवाय लोक. थांब, परत एकदा कर, परत एकदा कर तसं.
मी आता जे जे केलं ते कुठल्या कृतीशी क्रिएटिव्ह ते विचार करा.
हो हो, थांब, परत एकदा कर.
अरे घालवा ना.
डेकर दिला डेकर.
थांब.
अजून थोडं वेगळं कर, अजून वेगळं कर.
दुसरं. शौर्यन सर.
अरे मी काय बोललो, आपल्या सेटवरची आहे ती व्यक्ती.
टीम मधलेच आहेत, सोरेन सर सुद्धा असं हेच आहेत. आपण सेटवर असं स्पेसिफिक नाही सांगू शकत.
बर.
एक चान्स गेला.
हो, अजून एक आलो का चान्स?
हा, घाललो.
बादशाह आता.
बिंडोक माणसं, मी काय बोललो, जुनी व्यक्ती आहे.
जुनी.
थांब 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 थांब.
अजून वेगळं काहीतरी कर.
फालतू माणसं.
सरळ सरळ अशी सांगते.
हो हो हो, थांब थांब, तेच सांग, ह्यानी सांगितलं तेच सांग.
ननूबाई.
हा?
पण मगाशी टाय झालेला.
मग आता पण टाईट झाली.
हा, टायच झाली. चला, मजा आली.
अरे नाही, थांब.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.